Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
पोलीस कडून दंगल पथकाची रंगीत तालीम. सविस्तर वृत्त असे की येणाऱ्या नवरात्री उत्सवादरम्यान कायदा सुव्यवस्था चांगली राहावी यासाठी नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री अनिल बेहरानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष दंगा पथकाकडून नेर शहरात कायदा सुव्यवस्था चांगली राहावी म्हणून दंगल विरोधी पथकाची रंगीत तालीम घेण्यात आली. त्याप्रसंगी नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री अनिल बेहरानी साहेब, पोलीस एपीआय मनोहर पवार, श्री इंगळे साहेब व दंगल विरोधी पथकाचे सर्व सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार, नेर पोलीस स्टेशन. आज रोजी आगामी दुर्गोत्सव या सणानिमित्ताने रंगीत तालीम घेण्यात आली दंगा काबूची आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीने. सदर ठिकाणी आम्ही रंगीत तालीम घेत असताना सर्व अंमलदार आणि सर्व अधिकाऱ्यांना हजर करण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीने एखादा दंगा जर झाला तर त्याला प्रत्युत्तर कसं देता येईल याचे प्रशिक्षण प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. धन्यवाद.